त्याच्यातली जी एक व्यक्ती होती ती तर पोलीस पण नव्हती. त्यांच्याकडे ना सर्च वॉरंट होतं ना त्यांनी सांगितलं की आम्ही कशासाठी आलोय. ते डायरेक्ट गुंड घरात घुसतात तसे घरात घुसतात. मग चौकशी करा ना तुम्ही. चौकशी चौकशी सारखी असते. तुम्ही पर्सनलवर कसं काय घसरला, तुम्ही जातीवर कसं काय घसरला? 3 दलित पोरींना पोलीस स्टेशनला नेऊन मारहाण कसं काय करता तुम्ही? त्या सासरा संभाजीनगरचा तो निवृत्त पोलीस ऑफिसर, काहीतरी सानप काहीतरी नाव आहे त्याचं, तो यांच्या बेडरूम मध्ये घुसलाय. तो तर पोलीस पण नव्हता, निवृत्त पोलीस ऑफिसर आहे तो. यांच्या बेडरूम मध्ये घुसून इथल्या सगळ्या पोलिसांसमोर त्यांनी यांचे इनर कसं काय चेक केले?
कोथरूडमधून काल एक धक्कादायक घटना समोर आली, ती म्हणजे कोथरूड पोलिसांकडून 3 मुलींच्या फ्लॅटवर जात पोलिसांनी जातीवाचक शिवीगाळ केली त्या मुलींना आणि मारहाण देखील केली. खरं तर हे प्रकरण संभाजीनगर शी जोडलं गेलेले आहे. ते नक्की कसं ते आपण पुढे जाणूनच घेऊया, पण त्याआधी नक्की त्या फ्लॅटवर काय घडलं, कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये काय घडलं हे जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत त्या 3 मुलींची जी मैत्रीण आहे श्वेता पाटील त्या आहेत. ताई, नेमकं काय घडलं बरं फ्लॅटवरती?
1 तारखेच्या दुपारी काहीतरी दुपारच्या वेळी 1:30-2 वाजता काही सिव्हिल ड्रेसमध्ये, म्हणजे पोलीस हे नंतर समजलं, काही लोक, काही पुरुष आत घुसले, त्यांच्यासोबत एक महिला होती ती आत घुसली. त्यांनी सगळी रूम चेक करायला सुरुवात केली, बेडरूम पासून सगळं त्यांनी चेक केलं. आणि जेव्हा आमच्या मैत्रिणी विचारत होत्या की तुम्ही कोण आहात काय, त्यांनी सांगितलं नाही आणि त्यांनी त्यांच्या कपाट सुद्धा चेक केलेली आहे. नंतर आम्हाला असं कळलं की त्याच्यातली जी एक व्यक्ती होती ती तर पोलीस पण नव्हती. त्यांच्याकडे ना सर्च वॉरंट होतं ना त्यांनी सांगितलं की आम्ही कशासाठी आलोय. ते डायरेक्ट गुंड घरात घुसतात तसे घरात घुसलेत, मुलींच्या रूममध्ये घुसलेले आहेत. नंतर माझ्या मैत्रिणी जेव्हा त्यांना विचारलं की तुम्ही कोण आहात सांगा, तुम्ही कोण आहात सांगा, आयडेंटिटी कार्ड दाखवा, तेव्हा त्यांनी सांगितलं की ह्या तपासासाठी आम्ही आलेलो आहे, आम्ही पोलीस आहेत. नंतर त्यांना पोलीस स्टेशनला ते घेऊन गेलेत. पोलीस स्टेशनला त्यात ह्या 2 मुली रूमवर होत्या. पहिली जी मुलगी होती, 3 पैकी एक मुलगी, तिला तर त्यांनी ऑफिसमधून आणलं होतं उचलून, ऑफिसमधून रूममध्ये आणलं आणि ह्या दोघींसोबत मग ते तिला पण पोलीस स्टेशनला घेऊन गेलेत. दुपारी 3-1च्या सुमारास पोलीस स्टेशनला हे पोहोचले असतील. तुम्हाला चौकशी करायची आहे तर चौकशी कसं कराल की तुम्हाला माहिती आहे का अशी अशी एक मुलगी मिसिंग आहे, तर तुम्ही तिला ओळखता का वगैरे वगैरे असं विचारा ना. तसं त्यांनी केलेलं नाहीये. ते वरच्या रूममध्ये घेऊन गेले कोथरूड पोलीस स्टेशनच्या आणि सरळ मारहाण करायला सुरुवात केली. त्या मुलीला त्यांनी मारलं, तिला सातत्याने तिची जात विचारली, तू कुठल्या जातीची आहेस, तू हिंदू महार आहेस का मांग आहेस, मग मांगाचे लोक असेच असतात, महाराचे पण असेच असतात, अशा टाईपची भाषा वापरली गेली. तिचं चारित्र्यावर तिच्या सतत प्रश्न विचारले गेले की तू एकटीच राहतेस, तुला बाप नाही, मग तू दुरून आली आहेस, तुम्ही तुमच्यासारख्या मुली ज्या अशा राहतात एकट्या, त्या धंदा करतात, 50 मुलांसोबत तर झोपलीच असशील अशा, आणि तुम्ही घाण करता, ती घाण आम्ही साफ करतो, असं म्हणतायत कोथरूड पोलीस स्टेशनच्या PSI Prema Patil madam. नंतर त्यांनी त्यांचे मोबाईल जप्त केले होते. मोबाईल ते बघत होते तर मोबाईलचा डेटा म्हणजे चॅटिंग पासून, त्यांच्या व्हॉइस नोट पासून, त्यांच्या व्हिडिओज पासून तर त्यांच्या फोटोज पर्यंत सगळं पाहिलं आणि त्या पाहून ते हसलेत आणि त्यांनी विचारले तुझा हा बॉयफ्रेंड आहे का तो बॉयफ्रेंड आहे, सांग कुठला बॉयफ्रेंड आहे, मग तू तर अशी ऐश करतेस, मस्त एन्जॉय करतेस, मग घरी मायबापाला पैसे पाठवतेस का नाही, मग तू तर अशीच असशील. त्यांच्या ओढण्यासारख्या होत्या दोघींच्या त्या तिघींपैकी, तर तुम्ही तर लेस्बियनच दिसताय, तुम्ही तुमची कम्युनिटीच असेल, तुम्ही LGBTQ समुदायाच्याच असाल, असं सातत्याने त्यांच्या कॅरेक्टर, त्यांच्या सेक्शुअलिटीबद्दल, त्याच्या जातीबद्दल सातत्याने चर्चा केली गेली, त्याच्यावर हसलं गेलं. त्याच्यानंतर त्यांना धमक्या दिल्या, म्हणजे त्या संजीवनी शिंदे मॅडम संभाजीनगर पोलीस स्टेशनच्या प्रेमा पाटील मॅडम ह्या आता सतत त्या चर्चा करत होत्या गॉसिप. पण अजून एक व्यक्ती आली होती, तिसरी व्यक्ती, जी खरं तर पोलीस पण नव्हती, प्रेमा पाटील मॅडमची कुठली तरी मैत्रीण तिथे गप्पा करायला आली होती त्यांच्यासोबत 2-2.5 तास. त्या मैत्रिणीने पण, ती पोलीस पण नसताना यांना प्रश्न विचारले त्या मुलीला, सांग तू कुठली आहेस काय आहेस? आणि तिने म्हटलंय की ह्या मुली जिथे राहतात ना त्या घरमालकाचा नंबर काढा, त्यांच्या ब्रोकरचा नंबर काढा, ह्या मुलींचा सगळं चिट्टी विट्टी काढते आणि बघू यांचं काय करायचं. काय संबंध होता चौकशीच्या याच्याशी, काय संबंध होता? तो संभाजीनगरचे ते PSI Amol Kamthe, ते हे सगळ्या लेडीज पोलीस ऑफिसर तिथे असताना त्या मुलीच्या अंगावर धावून गेलेत. कसं काय तुम्ही धावून जाऊ एखादी पोलीस ऑफिसर कसं काय काय मुलीच्या अंगावर धावून जाऊ शकतो? ह्या चौकशीचा, ह्या सगळ्या चौकशी आणि हे सगळं वागणं याचा काय संबंध आहे? प्रेमा पाटील मॅडम म्हणतात तू मला प्रश्न विचारतेस, तुझा ॲटिट्यूड इतका घाण आहे, म्हणजे इतकी तू शहाणी आहेस प्रश्न विचारतेस तर तुझा मर्डर करून टाकतील ह्या शहरात कुणीतरी एक दिवस, तू जिवंत नाही राहू शकत. उघड उघड धमकी ही एका पोलीस ऑफिसरकडून एका मुलीला दिली गेलेली. नंतर ते म्हणतात तुझं कॅरेक्टर लूज कॅरेक्टरची आहेस तू, तुला आयुष्यात कॅरेक्टर सर्टिफिकेट लागणार नाही का करिअरसाठी? तुला कुठलाच आमचा पोलीस डिपार्टमेंटचा पोलीस कॅरेक्टर सर्टिफिकेट देणार नाही आणि तुझं करिअर आम्ही बर्बाद करू. उघड उघड धमकी दिली गेलेली आहे. तर आमच्या मागणी एवढीच होती की हे डायरेक्ट ॲट्रॉसिटी आहे, जातीवरनं बोललं गेलं, ही डायरेक्ट सेक्शुअल हॅरासमेंटची केस आहे, ह्या 2 केस FIR नोंदवून घ्या. एवढ्याच मागणीसाठी आम्ही पोलीस स्टेशनला त्या दिवशी रात्री गेलो होतो आणि 3 वाजे रात्री पण त्या दिवशी पण 3:30 वाजेपर्यंत आम्ही पोलीस स्टेशनला होतो, कोथरूड पोलीस स्टेशनला. त्या दिवशी आमची नॉमिनल तक्रार देऊन घेण्यात आली आणि आज सांगितलं की उद्या या, उद्या आपण FIRचं बघू. ह्या मुली दुपारी 3 वाजेपासून रात्री 8 पर्यंत ती त्या पोलीस स्टेशनमध्ये होती. तिला उभं केलं गेलं, तुझी लायकी नाही म्हटले बसायची चेअरवर, आणि तिला सतत सतत उभं केलं गेलं आणि तिला पाणी पण दिलं नाही. आणि एका मैत्रिणीला जिला त्यांनी 11 वाजता तिच्या ऑफिस स्पेस म्हणून उचललं, तिला रात्री 11:30 वाजता सोडलं. यांना तरी ह्या दोघींना त्यांनी 8 वाजता सोडलं. तिला तर ते सतत सोबत घेऊन फिरत होते, ती कुठे गेली काय हे पण आम्हाला माहित नव्हतं. यांना त्यांच्या रूमवर सोडून त्या मुलीला ते मात्र घेऊन गेलेत कुठेतरी. तर हे असं सगळं हे इतकं इनह्युमन आहे. तुम्हाला कुठल्या चौकशीच्या म्हणजे पोलिसांची कुठली अशी चौकशी असते ज्यात हे सगळं बसतं की तुम्ही मुलींचे मोबाईल घेऊन घेता, ज्या मुली बाहेरून या शहरात राहता त्यांच्या आई वडील त्यांना दिवसभर, त्या मुलीच्या आई वडील त्याला दिवसभर कॉल करतात 11 वाजेपासून आणि त्यांना माहित नाही त्यांची मुलगी रात्री 11:30 पर्यंत कुठे. ही कुठली तुमची चौकशी होती?
तर या सगळ्याशी छत्रपती संभाजीनगरशी काय संबंध आहे?
मॅडम, एक मुलगी असते, म्हणजे एक 15-20 दिवसापूर्वी एक मुलगी आहे जी संभाजीनगरवरनं तिच्या घराच्या सासरच्या त्रासाला कंटाळून पुण्यात आली. की तिला असं वाटलं तिचे सासरे तिला मारून टाकतील, नाहीतर एक तर मी तरी आत्महत्या करेल ह्या घरात. तिचं लग्न झालं होतं आणि माहेरून तसा सपोर्ट सिस्टीम नव्हती. मग ती पुण्यात निघून आली की मी शिकलेली आहे, मी नोकरी करते, मी माझं माझं जगेल, मला काही यांची गरज नाहीये.
आणि ती पुण्यात आल्यावर कुणी मला मदत करू शकेल का शोधत होती. आणि त्याच्यात तिला एक, आता समजा आपण ऑनलाईन सगळं सर्च करतो किंवा कोणाला तरी विचारतो मदतीसाठी, आपण लेखक असतो, तुम्ही पत्रकार, तर मी म्हणेल पत्रकारांचा नंबर आहे का, अजून कुणाला भेटायला असं म्हणतो. तसं तिने कुठेतरी शोधलं असेल, तिला माझ्या मैत्रिणीचा नंबर मिळाला सोशल वर्कर म्हणून, तर तिने तिला कॉल केला, मैत्रिणीने मला सांगितलं. आणि आम्ही फक्त काय केलंय, मी फक्त एकच गोष्ट केली आहे की तिला सांगितलं तू पोलीस कंप्लेंट कर. ती म्हटली पोलीस कंप्लेंट केली तर माझ्या सासऱ्यांना कळेल, ते निवृत्त PSI officer आहेत आणि ते इथे येतील लगेच आणि मला घेऊन जातील, तर त्या मला पोलीस कंप्लेंट नाही करायची. आम्ही तिला मग सल्ला दिला की तू मग वन स्टॉप सखी सेंटर जे शेल्टर होमे महिला आणि बालकल्याण विभागाचं गव्हर्नमेंटच आहे ना, तिथे तू जा, तू तिथे तू शेल्टर होमला सुरक्षित राहशील, तुझ्या जीवाला धोका आहे ना. ती म्हणत होती माझ्या जीवाला धोका आहे. ती तिथे वन स्टॉप सखी सेंटरला तिच्यासोबत मी तक्रार दाखल करायला गेले होते, 20-15 2-1 आठवड्यापूर्वीची गोष्ट असेल, तिची तक्रार दाखल झाली आणि माझा तिचा संबंध संपला. कारण की मी पण सोशल वर्कर आहे, असे तर खूप कॉल येतात, असे आपण खूप लोकांना मदत करतो. तिने नंतर कदाचित मोबाईल पण चेंज केला, कारण की तिचा ट्रॅक होत होता वाटतं, तिचे घरचे सासरे आणि हे सगळं ट्रॅक करत होते म्हणून, तर त्याच्यामुळे तिचा आणि माझा तसा संबंध राहिला नाही. आता 4-5 दिवसापूर्वी तिने मला कॉल केला नवीन नंबरवर की दीदी मला कोथरूडमध्ये राहायची व्यवस्था पाहिजे एक दिवसापूर्वी, करशील का, मला एकच दिवस राहायचंय, नंतर मी पीजीला जाईल. आता जी मुलगी असं म्हणते, रात्रीच्या वेळी तिने मला कॉल केला की मला एक दिवस राहायचं, एकच रात्रीचा प्रश्न आहे, तर मी तिला नाही कसं म्हणू का, तिला NGO शोधून देऊ आता तेवढ्या रात्री. मग मी तिला म्हटलं ठीक आहे, मी माझ्या मैत्रिणींना विचारलं ज्या ह्या कोथरूडला राहतात, त्यांना म्हटलं एक दिवस ठेवाल का ह्या मुलीला, तिला गरज आहे. त्यांनी तिला त्यांची चूक काय झाली, रात्री ती पोरगी आली 9:30 त्यांच्या रूमवर राहिली, सकाळी 12 वाजता निघून गेली. एवढ्या एका गोष्टीसाठी ह्या पोलिसांनी ह्या 3 पोरींवर जातीय लैंगिक अत्याचार केले, एवढ्या एका गोष्टीसाठी की एक मुलगी मदत मागायला आली आणि ती रात्रीची मदत मागते, ती म्हणजे माझ्या जीवाला धोका आहे, मला एक रात्र राहू द्या. वैष्णवी हगवणेचं प्रकरण ह्या महाराष्ट्राला नवीन आहे का? आपण वैष्णवी हगवणे गेल्यानंतर म्हणतो की तिला मदत व्हायला पाहिजे होती, मग करायची की नाही मदत? आणि मी म्हणते मान्यच आहे की तुम्हाला वाटलं की ती मुलगी तुमच्याकडे असेल, मान्यच आहे, पण मग चौकशी करा ना तुम्ही. चौकशी चौकशी सारखी असते. तुम्ही पर्सनलवर कसं काय घसरला, तुम्ही जातीवर कसं काय घसरला? 3 दलित पोरींना पोलीस स्टेशनला नेऊन मारहाण कसं काय करता तुम्ही? हा एवढाच मुद्दा आहे की संभाजीनगरचं प्रकरण सातत्याने ते कनेक्टेड आहेच, पण सातत्याने ते प्रकरण ते प्रकरण ते प्रकरण म्हणून पोलीस सगळा हा मुद्दा डायव्हर्ट करतायत. हा मुद्दा काय आहे, कुठलीही केस असो, म्हणजे फक्त संभाजीनगरची नाही, कदाचित कुठलीही केस असती दुसरी आणि तुम्ही चौकशीसाठी त्यांना घेतलं असतं तरी तुम्ही त्यांच्याशी असं वागणं अपेक्षित आहे का? तुमच्याकडे सर्च वॉरंट होतं का त्यांच्या घरात घुसताना? त्या मुलीचा सासरा संभाजीनगरचा, तो निवृत्त पोलीस ऑफिसर, काहीतरी सानप काहीतरी नाव आहे त्याचं, तो यांच्या बेडरूम मध्ये घुसलाय. तो तर पोलीस पण नव्हता, निवृत्त पोलीस ऑफिसर आहे तो. यांच्या बेडरूम मध्ये घुसून इथल्या सगळ्या पोलिसांसमोर त्याने यांचे इनर कसं काय चेक केलेत? ही कुठली चौकशीची पद्धत आहे? मारलं कसं काय, ही काय चौकशी पद्धत आहे? धमक्या कसं काय दिल्या, ही काय चौकशी पद्धत आहे? एवढाच मुद्दा आहे की FIR दाखल करून घेतला पाहिजे. याच्यात अॅट्रॉसिटी आणि सेक्शुअल हॅरेसमेंटची डायरेक्ट केस होते.
काल तुम्ही रात्री 3:30 वाजेपर्यंत होता, पोलिसांकडून तुम्हाला एक पत्र देण्यात आलं, त्या पत्रात नेमकं काय म्हटलं होतं?
आम्ही 11 वाजे, सकाळी 11 वाजता तिथे गेलो आणि आमचं म्हणणं होतं कोथरूड पोलीस स्टेशनचे पोलीस ऐकून घेत नाहीत, FIR नोंदवत नाहीये. तेच त्यांनी साधे मेडिकल पण आम्हाला मेडिकल करून घेण्याला, तिला मारलं होतं तर मेडिकल पोलिसांनी केली पाहिजे ना ऑफिशियली, त्यांनी आम्हाला ती मदत केली नाही. आम्ही स्वतः जाऊन मेडिकल करून आलो ससूनला. तो पूर्ण दिवस आमचा तसाच गेला त्यांच्या भोवती फिरत, कोथरूड पोलिसांभोवती फिरत. मग आम्ही म्हटलं पोलीस ऐकत नाही तर आपण कमिशनरांकडे जाऊ, मोठ्या व्यक्तीकडे जाऊ ना कुठला तरी ज्याला हे सेन्सिटिव्हिटी कळेल. कमिशनर ऑफिसला गेलो, कमिशनर तर भेटलेच नाही, सातत्याने त्यांचे वेगवेगळे ऑफिसर भेटत राहिले संध्याकाळ रात्रीपर्यंत आणि त्यांच्याकडे उत्तरच नव्हतं सगळ्या लॉजिकल प्रश्नांचं की FIR का दाखल करून घेत नाहीये, नाही होऊ शकत, चौकशी करू, नाही होऊ शकत, चौकशी करू. इतकी मोघम उत्तरं दिली गेली जी जेव्हा की तिथे नेते हजर होते, वेगवेगळ्या पक्षांचे नेते हजर होते, कार्यकर्ते हजर होते, आपले विधानसभा सदस्य हजर होते आणि एवढे सगळे लोक असताना सुद्धा त्यांनी ते असं वागले. म्हणजे त्यांची पॉवर ते किती डेंजर, म्हणजे की सिस्टीम किती डेंजर आहे की FIR basic constitutional right की शिक्षा होईल का माहित नाही, निपक्ष चौकशी होईल का माहित नाही, पण निदान FIR दाखल करणं तर आमचा अधिकार आहे ना, तेवढं तर आम्हाला करू द्या. तर तेवढं सुद्धा त्यांनी केलं नाही. रात्री 3:30 वाजता आमच्या हातात एक लेटर टेकवलं. आम्ही म्हटलं होतं तुम्ही लिखित द्या, मग FIR दाखल करत नाही असं. त्यांनी लिखित दिलंय की आम्ही ॲट्रॉसिटी अंतर्गत, कारण की आम्ही चौकशी केली आणि आम्हाला याच्यात काही तथ्य आणि सत्यता आढळत नाही म्हणून आम्ही ॲट्रॉसिटी अंतर्गत FIR दाखल करत नाही असं त्यांनी लिखित दिलेलं आहे.
आता यापुढे तुमची न्यायालयीन लढा कसा असणार आहे? कारण की नक्कीच pune पोलिसांनी सगळे आरोप फेटाळलेत आणि FIR दाखल होऊ शकत नाही असं म्हणतात.
आमचं अजून पण म्हणणं आहे, आमचा विश्वास आहे संवादावर, कमिशनर साहेबांनी आमचं ऐकून घ्यावं. आम्ही अजून पण म्हणतोय की सर तुम्ही बसा, हे सगळं समजून घ्या आणि FIR दाखल करून घ्या, इतकी मोठी गोष्ट नाही. FIR दाखल केल्यानंतर पण जर त्यात काही तुम्ही चौकशी करालच ना, त्यात काही ग्राउंड नसलं तर ते तुम्हाला फेटाळताच येतं. ते काही लगेच तर असं थोडीच होतंय की तुम्हाला लगेच काहीतरी त्याच्यावर हेच करा, ऍक्शन घ्यायची आहे. साधा FIR दाखल करायचा आहे. पण ठीक आहे, त्यांना नसेल करायचा तर आम्ही न्यायालयीन लढाई लढू. आम्ही त्यासाठी आमची लिगल टीम आहे, आमच्यासोबत वकील आहेत, आम्ही हायकोर्टाच्या सुप्रीम कोर्टाच्या काही वकिलांची मदत घेऊ आणि हे सगळं प्रकरण लावून धरू.
नक्कीच आता आपल्यासोबत त्या 3 मुलींच्या ज्या मैत्रिणी आहेत त्या होत्या. एकंदरीतच नेमकं कोथरूडमध्ये तिथे काय घडलं आणि आता यापुढे काय होणार आहे, त्यांचा न्यायालयीन लढा कसा असणार आहे हे आता आपण जाणून घेतलं. त्यामुळे आता या 3 मुलींना त्यांचा न्याय मिळतो की नाही, pune पोलिसांवर म्हणजे कोथरूड पोलिसांवरती गुन्हा दाखल होतो की नाही हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाइम्स.